साताऱ्यात रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने भिमाई मुक्ती आंदोलनाला सुरुवात झाली असून आर पी आयचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सातारा ते मुंबई येथील चैत्यभूमीपर्यंत हा लाँग मोर्चा काढला जाणार आहे. यामध्ये राज्य सरकारने साताऱ्यातील भीमाई स्मारकाचे काम लवकर पूर्ण व्हावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेत शिकले त्या शाळेला आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त व्हावा आणि त्या घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वास्तव्य होते त्या घराबाबत कायदेशीर बाबी पूर्ण करून ही वास्तू खुली करावी अशा तीन प्रमुख मागण्यांसाठी हा लाँग मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी दिली आहे.
अशोक बापू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोक बापू तुम आगे बढ़ो.
पहिला प्रश्न आमचा आहे की भिमाई मुक्ती आंदोलन, आमची आई, आमची भीमाई जिनं या देशाला जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिले, त्या मातोश्रीचं स्मारक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं व्हावं यासाठी अनेक वर्ष काम चालू आहे. पण या स्मारकाबाबतीत उदासीनता तयार दिसते, कुणी याकडे लक्ष देत नाही, शासन योग्य पद्धतीने पैसा पुरवत नाही आणि शासन तिथं अवॉर्ड करून संबंधित आजूबाजूच्या जागा ताब्यात घेत नाही. निव्वळ स्मारक बसत नाही, स्मारक होत नाही एवढं एक कारण पुढं करून हे सातत्याने ढकलण्याचं काम चाललेलं आहे. खरं तर या स्मारकामुळं सातारा जिल्ह्याची शान वाढणार आहे. छत्रपतींच्या राजधानीला एक दर्जा वे-, आगळा वेगळा दर्जा प्राप्त होणार आहे. ज्या जिजाऊनं छत्रपतींना जन्म दिला आणि स्वराज्य जन्माला आलं, तसंच भीमाईनं बाबासाहेबांना जन्म दिला आणि जगामधला तमाम जग हे बुद्धाच्या विचाराखाली बाबासाहेबांच्या चरणी नत-, नतमस्तक झालेलं आहे. तिसरा प्रश्न आहे, ज्या शाळेमध्ये बाबासाहेबांनी प्रवेश केला आणि नॉलेज ऑफ सिम्बॉल नावाची जगातली सर्वात श्रेष्ठ पदवी आपल्या पदरात, आपल्याजवळ पदरात पाडून घेतली, त्या शाळेत पहिलं पाऊल, त्या शाळेतलं पहिलं पाऊल बाबासाहेबांचं इथे प्रतापसिंह हायस्कूल आहे.
प्रताप प्रतापसिंह हायस्कूलच ना, प्रतापसिंह हायस्कूल आहे. आणि इथं बाबासाहेबांनी पहिलं पाऊल टाकलं आणि शिक्षणाचा पेन आपल्या हातात धरला, ती शाळा आहे. त्या शाळेला सुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जा द्यावा. त्याचबरोबर आपल्याला तिसरी मागणी आहे की ज्या घरात बाबासाहेब राहिले, जेव्हा आंबले बंगला आज सर्वत्र चर्चेत आहे, त्या आंबले बंगल्याचे पैसे आले तेवढंच सांगितलं जातं, अवॉर्ड झाला एवढंच सांगितलं जातं, पण त्याच्या पुढची प्रक्रिया मात्र राबवत नाही. जर आपण दिलेला अवॉर्ड संबंधिताला कमी पडत असेल तर सरकारकडची तरतूद आहे, पण गेल्या दहा वर्षे ती तरतूद होत नाही. अनेक आंदोलन झाले, अनेक नेते आमचे त्यात आलेत, पण कुठल्याही मान प्रकारे सरकारनं त्याच्याबाबत आपलं स योग्य विचार दाखवला नाही किंवा त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठलाही तयार झाला नाही, तर ते सुद्धा स्मारक ताब्यात मिळावं हा महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही उद्याचं आंदोलन केलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.